हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season five आणि संडेला आपण पाहिलेला आहे padi दादा म्हणजेच पंढरीनाथ कांबळे यांचं इविक्शन झालेलं आहे. हा विनोदवीर जो आहे तो घराच्या बाहेर पडलेला आहे आणि घराच्या बाहेर पडल्याच्या नंतर राजश्री मराठी शोबज या चॅनलला त्यांनी एक मुलाखत दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी धक्कादायक खुलासे केलेले आहेत. काय आहेत हे खुलासे आणि कसे या सदस्यांचे त्यांनी चेहरे जे आहेत खरे चेहरे समोर आणलेले आहेत, त्या चेहऱ्यांबद्दल त्यांनी खरं रूप जे आहे ते सांगितलेलं आहे, ते मी तुमच्याशी शेअर करणार आहे. परंतु अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला ग्रो व्हायला मदत करा. तर काय म्हणाले आहेत padi दादा? padi दादा अरबाजबद्दल काय म्हणालेले आहेत किंवा जान्हवीबद्दल काय म्हणालेले आहेत? तर सगळ्यात पहिली बात करायची झाली तर जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर ही फेक आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. सुरुवातीच्या काळामध्ये तिने जे गुंड तिचं जे व्हर्जन दाखवलेलं आहे ते सुद्धा फेक होतं आणि जी padi दादांना ती जी बोलली होती ओव्हर ॲक्टिंग वगैरे वगैरे जे बोलली होती त्याच्याबद्दल तिला एक शिक्षासुद्धा झाली होती एक आठवड्याची. तर padi दादांनी सांगितलेलं आहे की बाबा ती जे तिचे चेहरे बदलणारे चेहरे त्यांनी पाहिलेले आहेत ते सगळे फेक आहेत. म्हणजे आत्ता जरी ती असं वाटत असलं की खूप तिने सगळं सॉर्ट आउट केलेलं आहे, padi दादांशी ती खूप छान वागते किंवा वर्षाताईंशी ती खूप छान छान वागते, परंतु तिला असं वाटतं की बाबा तिने सगळं सॉर्ट आउट केलेलं आहे, परंतु तिचा जो चेहरा आहे म्हणजे padi दादांनी सांगितलं की आधीचा जो चेहरा होता तो फेकच होता, परंतु आत्ताचा जो चेहरा आहे आणि ती बाहेर आल्याच्या नंतर तिला या सगळ्या गोष्टींचा त्रास होणार आहे असं जान्हवीबद्दल padi दादा म्हणतायत. आणि तिने जे काढलं होतं padi दादांना तर ओव्हर ॲक्टिंग म्हटलंच होतं, शिवाय तिने गव्हर्नमेंटने तुम्हाला कसे पुरस्कार दिले किंवा वर्षाताईंबद्दल पण ती गव्हर्नमेंटने पुरस्कार कसे दिले वगैरे असं काय जे बोलली होती त्याच्याबद्दल padi दादा म्हणतायत की आता गव्हर्नमेंट हिला पुरस्कार देताना विचार करेल, तिला मिळतील का हे पुरस्कार, असं हे जान्हवीबद्दल उद्गार padi दादांनी काढलेले आहेत. आणि padi दादा हे आपण पाहिलं एक असं व्यक्तिमत्व आहे की ते मला असं वाटत नाही की खोटं बोलतील किंवा काहीतरी शोसाठी काय करतील, ते जे बोलतायत ते आपण खरंच मानू शकतो, कारण padi दादांचा स्वभाव त्यांचा गेम बघताना आपण पाहू शकतो, आपण बोलू शकतो की padi दादा जे आहेत ते जे जेन्युइन पर्सन आहेत आणि जे काही खरं असेल तेच ते सांगत असतील. दुसरं जे ते बोललेले आहेत ते आहेत abhijeet सावंतसाठी. म्हणजे abhijeet सावंतबद्दल हे त्यांनी जे बोललेलं आहे ते ऐकून मला स्वतःला सुद्धा खूप धक्का बसलेला आहे, कारण abhijeet सावंत हा arabaz Patel याचंच सॉफ्ट व्हर्जन आहे असं padi दादा म्हणालेले आहेत. म्हणजे त्यांना अभिजीतला जो आहे abhijeet त्याला nikki बरोबर कुठेही संबंध खराब करायचे नाहीयेत, nikki बरोबर सुद्धा त्याला चांगलं वागायचं आहे आणि इकडच्या ग्रुप बी बरोबर सुद्धा त्याला चांगलं वागायचं आहे. म्हणजे त्याला कोणीही नॉमिनेट करू नये, ना nikkiने नॉमिनेट करावं ना इकल्या इकडच्या टीम बीने नॉमिनेट करावं. आणि यासाठी तो जे वागत आहे ते padi दादांनी सांगितलेलं आहे की अभिजीत जो आहे तो अरबाजचं सॉफ्ट व्हर्जन आहे आणि त्यामुळंच जो अभिजीत त्यांना म्हटला होता की कुठेही तुम्ही माझ्यासाठी स्टँड घेत नाही किंवा उभं राहत नाही, padi दादा म्हटले मला त्याच्याबद्दल स्टँड घ्यावासा वाटलं नाही, उभं राहावंसं वाटलं नाही आणि मी ती तिथे त्या शोमध्ये काही बोललो नाही, कारण अ, अभिजीतसुद्धा एक मोठं नाव आहे, त्यांनी म-, आपल्या दे-, महाराष्ट्राचं नाव उंचावलेलं आहे, त्यामुळंच ते शोमध्ये प-, अभिजीतच्या विरुद्ध कधीही काही बोललेले नाही आहेत. नंतर विषय निघतो nikki आणि अरबाजचा. तर padi दादा सांगतात की बाबा हे लोक ठरवूनच आलेले होते, म्हणजे त्यांचा बोलण्याचा अर्थ तोच होता padi दादांचा शब्द जरी हे नसले तरी, की nikki आणि अरबाज सतत दोघे एकत्र असायचे आणि आम्हाला सगळ्यांना ते पाहून कंटाळा आला होता अक्षरशः, म्हणजे रोज उठून तेच पाहायचं आणि त्यांचं जे आहे टास्क खेळायचं आणि गुलुगुलू बोलत बसायचं, हेच त्यांचं काम होतं आणि सगळ्यांना त्याचा कंटाळा आला होता. म्हणजे एकदा टोकाची भांडणं करायची आणि पुन्हा एकत्र यायचं हे त्यांचा जो गेम होता त्याचा सुद्धा कंटाळा आला होता या सगळ्या लोकांना आणि nikki आणि अरबाजकडे बघण्याची पण त्यांची इच्छा नव्हती. आणि सूरजबद्दल ते म्हणाले, padi दादा सूरजबद्दल जे म्हणतात की मी सूरजबद्दल जे कर जे काही करणार आहे ते त्या त्यावेळी तुम्हाला समजेल, मी काही आत्ता सगळं काही बोलणार नाही, परंतु मी जेव्हा करेल त्यावेळेस तुम्हाला कळेल. पुढे padi दादा असं म्हणतात की अंकिता किंवा सूरज या दोघांपैकी विनर व्हावं असं त्यांना वाटतंय आणि ज्याला खरी गरज आहे आणि जो डिझर्विंग आहे, म्हणजे सूरज जो आहे तो गर त्याला गरज आहे आणि तो डिझर्विंग पण आहे आणि हा इथला विनर झाल्याच्या नंतर त्याचं आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे, त्यामुळं सूरज विनर व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि आत्ता सध्या जे चाललेलं आहे की nikki आहे, जान्हवी आहे, जी याची बाजू घेत आहेत, सूरजची बाजू घेत आहेत की त्याच्यासाठी भांडतायत, तर हे त्यांचं जे रूप आहे ते बाहेर आल्यावरती टिकणार नाही असं ते सांगतायत की घनश्याम झालं किंवा सूरज झालं यांच्याकडे या nikki, जान्हवी ज्या आहेत त्या ढुंकूनही पाहणार नाहीत बाहेर आल्याच्या नंतर आणि त्यांना उभंसुद्धा करणार नाहीत. परंतु आता गेमसाठी त्या सूरजसाठी भांडत आहेत, त्याच्याशी रिलेशन डेव्हलप करत आहे. तर असं हे padi दादांनी जे खुलासे केलेले आहेत ते असे आहेत. आणि खरंच padi दादा जे गेलेले आहेत ते खूप अनफेअर असं डिसिजन Biggbossमध्ये झालेलं आहे. खूप जेन्युअन पर्सन, जेन्युअन माणूस आणि जेन्युअन प्लेअर बाहेर गेलेला आहे. आणि परंतु padi दादांनी जे खुलासे केले आहेत ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत. आणि या खुलासांवरनं पब्लिक जे आहे किंवा जे ऑडियन्स आहे त्यांनी डिसिजन घ्यायला हवा की जे फेक चेहरे आपल्याला दिसत आहेत त्या फेक चेहऱ्यांना आपण विनर करायचं आहे का? कारण आत्ता मी जे चेहरे तुम्हाला सांगितले ते सगळे चेहरे कसे वागतायत घरामध्ये आणि कॅमेरा नंतर आपल्याला ते दिसतायत. एका तासामध्ये आपण त्यांना ओळखू शकत नाही. चोवीस तास ते कसे वागतायत आणि फक्त त्यांची जी पॉझिटिव्ह बाजू आहे ती आपल्याला कॅमेरामधनं आपल्यापर्यंत पोहोचतीये. आणि padi दादांनी त्यांची जी दुसरी बाजू आहे ती आपल्यासमोर मांडलेली आहे. त्यामुळेच मला हे तुमच्याशी शेअर करायचं होतं की हे चेहरे कसे आहेत हे प्रेक्षकांना कळायला हवं आणि त्यानुसार प्रेक्षकांनी डिसिजन घ्यायला हवं, वोटिंग करायला हवं. तर नक्की तुम्ही बघा, एका चांगल्या व्यक्तीला, डिझर्विंग व्यक्तीला वोटिंग करा. तर आज मी इथेच थांबते, परंतु जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, धन्यवाद.